आपण पाहतोय काय परिस्थिती आहे. पूर्ण पाणी पावसाळ्याचे घरात जाऊन घरच्या घर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि तरीसुद्धा आज तब्बल या घटनेला, ढगफुटीला आणि पडलेल्या पावसाला सात दिवस उलटून गेलेत. गणेशाची प्राणप्रतिष्ठा झाली, स्थापना झाली, पण ह्या लोकांच्या रोजच्या जेवणाचा प्रश्न पडलेला आहे. कोणतंही जेवण नाही, कोणतेही त्यांना मदत नाही, कोणतेही सहकार्य नाही. शासनाचा कोणताही व्यक्ती तिथं गेला नाही. ग्रामसेवक गेलते, त्यांनी फक्त नावं लिहून गेले, ते पण सुद्धा उद्धट भाषेमध्ये. सहानुभूती किंवा प्रेमळ भाषेत बोलणे किंवा त्यांना आधार देतो असे बोलणे हे तर लांबच, पण उद्धट भाषेत त्यांची नावं लिहिले आणि पाहू करूची भाषा बोलले. मला सांगा, हे ग्रामसेवक गव्हर्नमेंटचे अधिकारी असते, त्यांना काही घरून पैसा द्यायचा नाही आहे, पण साधं यांना नीट बोलतासुद्धा येऊ नये. त्याचसोबत आपण पाहतोय की सरपंच ज्याला हे लोक निवडून देतात त्यांनी देखील यांची दखल घेऊ नये, यांना सहकार्य करू नये. हे असं वागणं जर असेल तर जनतेने विचार करावा. आपण जे घर पाहतोय वाहून गेलेले ते मारुती मल्हारी ताळीकोटे, चक्रधर मारुती ताळीकोटे, प्रकाश मल्हारी ताळीकोटे, उमेश मरारी मल्हारी ताळीकोटे, एकनाथ मारुती कन्हे, भिकाजी दशरथ ताळीकोटे, प्रदीप प्रकाश ताळीकोटे, सचिन शटवा ताळीकोटे, कृष्णा शक्षण ताळीकोटे हे लोक इथली इथे राहणारे असून यांचे दोन घरं पूर्णपणे पावसात वाहून गेलेले आहेत आणि संसार देखील त्यांचा भांडे कुंड्यासकट सगळं वाहून गेल्यामुळे त्यांनी किती दिवस झाले अन्नाचा दाणा देखील खाल्लेला नाही आहे. आणि अशा वेळेस त्यांना कोणी सहानुभूती देणं तर लांब, साधं त्यांना कोणी जेवायलासुद्धा दिलेलं नाही आहे. कोणतीही किट नाही, कोणत्याही प्रशासनाचा माणूस नाही की कोणतीही संस्था यांच्यापर्यंत पोहोचली नाही. धनसळ हे खंडोबाचे गाव आहे. खंडोबाचा देखील त्यांच्याकडे लक्ष नाही, देव देखील त्यांच्यावर कोपला. आता काय करावं हा प्रश्न या लोकांना पडलेला आहे. तर माझी आकस्मिक परिवाराकडून सर्वांना विनंती आहे की ही बातमी पाहून कृपया थोडं का होईना त्यांना फुल नाही फुलाची पाकळी सहकार्य करा.
हे बजरंगबली भोलेनाथा शंकरा.
आपल्याकडून जे होईल ती मदत करा. जे ज्यांना जसं घडेल तसं करा. बेडशीट असतील तर बेडशीट द्या, पांघरायचे असेल तर पांघरायचे द्या, काही स्वेटर्स असतील तर स्वेटर्स द्या, काही अन्नधान्य असेल तर ते द्या. गरज पडल्यावर थोडं का होईना त्यांना मदत करा, सहकार्य करा. ज्यांना भांडे कोंडे होईल ते करा. आम्ही आकस्मिक परिवाराकडून त्यांना आमच्याकडून जे होईल ते सहकार्य करतोय. पुढेही आम्ही अशाच लोकांना सहकार्य देखील करू. कोणाच्या अडचणी आणखीन काही मार्गी लागलं नसेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा, आम्हाला आपले व्हिडिओ पाठवा आणि जर आमच्याकडून काही मदत होत असेल तर आम्ही प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद. आकस्मिक परिवाराकडून मी रेश्मा शिंदे, चीफ एडिटर.
धनसळ येथील दशा पुराची.